स्त्रीने गृहिणी होणं एकदम बदनाम करून टाकलं जातं यार. नोकरी करण्याची मनापासून इच्छा असणाऱ्या स्त्रीला कुटुंबाने दबाव आणून गृहिणी व्हायला लावणं 100% चूक आहे, याबद्दल काही वादच नाही. पण एखाद्या स्त्रीचं आवडीने एन्जॉय करत गृहिणी असणं हेच मुळात दास्याचं प्रतीक आहे असं का समजायचं आपण? अहो, चार भिंतींच्या फ्लॅट किंवा बंगल्याचं घर बनवणं, निगुतीने संसार करणं हे काम हलकं कसं काय झालंय? जर स्त्रीने आनंदाने गृहिणी होण्याचं ठरवलं तर त्यातून ती पारतंत्र्यात पिचलेली गरीब बिचारी गृहिणी कशी काय ठरते? आपण गृहिणी असणं इथनं बदनाम का करून टाकलंय? आपल्या आधुनिक सोसायटीने स्त्रीला सुखी व्हायचं असेल तर नोकरी करायलाच हवी असा नेरेटिव्ह सेट करून गृहिणी होण्याची नैसर्गिक उर्मी असलेल्या अनेक स्त्रियांवर एक विचित्र प्रेशर टाकलंय ना. मी गृहिणी आहे म्हणजे मी कुठेतरी कमी आहे असं वाटायला लागले स्त्रियांना. नोकरी करण्याची इच्छा असताना घरी बसावं लागलं असेल तर त्यातून आलेलं दुःख, आणि मी बाय चॉईस गृहिणी असूनही माझ्याच नकळत मी गृहिणी असल्याची मला शरम वाटणं हे अगदी वेगळं आहे. आपल्या मॉडर्न सोसायटीने उलट दिशेने लादलेलं दास्य आहे. घरातल्या पुरुषाने किंवा अख्ख्या कुटुंबाने बळजबरीने तिला नोकरी करण्यापासून थांबवलं, चूल आणि मूल मध्ये अडकवलं तर it's absolutely wrong. पण चूल आणि मूल मनापासून एन्जॉय करणारी स्त्री रॉंग नाहीये ना, ती कुठेही कमी नाहीये ना. आणि हे घरच्यांनाही कळायला पाहिजे. ती आनंदाने करत आहे म्हणजे ती बाहेर कर्तृत्व गाजवायला लायक नाहीये असं नाहीये. ती अत्यंत मौल्यवान आहे, ती फार फार महत्वाचं आणि खूप अवघड काम करतीये हे सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे.